नवीन उद्योजक होण्यासाठी नगरला रविवारी स्टार्टअप प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन उद्योजक होण्यासाठी उद्यम इन्फो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या प्रतित यश सल्ला सेवा आणि प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेच्या वतीने अहमदनगरमध्ये रविवारी स्टार्टअप प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती घनश्याम घाणेकर यांनी दिली आहे.
आमची संस्था नव उद्योजकांसाठी स्टार्टअप प्रशिक्षण कार्यक्रम किंवा नव उद्योजकांसाठी उद्योजकता प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करते महाराष्ट्रभर. त्याचप्रमाणे जे प्रस्थापित उद्योजक आहेत त्यांच्यासाठी बिझनेस डेव्हलपमेंट प्रोग्राम पण आम्ही आयोजित करतो आणि ज्यांना उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी आम्ही सल्ला सेवा पण त्यांना उपलब्ध करून देतो. तर आजचा नगर महाराष्ट्रामधले जे कार्यक्रम होतात पैकी औरंगाबादमध्ये आणि इतर भागांमध्ये पण महाराष्ट्रभर कार्यक्रम सुरू आहे. पैकी अहमदनगरचा हा काही विशिष्ट ध्येय धोरण ठेवून प्रशिक्षण आयोजित केलं. तर याच्यामध्ये जवळपास चाळीस लोकांनी सहभाग नोंदवला ग्रामीण भागमधल्या. तर शासनाच्या वेगवेगळ्या उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या ज्या योजना आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचाव्यात, ग्रामीण भाग ग्रासरूटपर्यंत, शहरामध्ये आणि ग्रामीण भागापर्यंत, महिलांपर्यंत सर्व, आणि त्यांच्यामधनं सर्व प्रशिक्षण घेऊन त्यांनी यामध्ये योजना शासनाच्या योजनात सहभाग नोंदवावा आणि स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करावा या उद्दिष्टाने हे आपलं प्रशिक्षण आजचं आयोजित आहे. याला भरघोस आणि अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आपल्याला नगर जिल्ह्यामधनं लाभलेला आहे.
या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये तरुणांना उद्योगाची निवड, जागेची निवड, बाजारपेठ पाहणी, मशिनरींची निवड, प्रकल्प अहवाल आणि शासकीय कर्ज आणि अनुदान योजना याबाबत तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळालं आहे. हा कार्यक्रम नगरमधील हॉटेल यश पॅलेसमध्ये संपन्न झाला आहे.
मैं सुरेखा प्रवीण दादर अहमदनगर से। मैंने इस प्रोग्राम के लिए एनरोल किया ताकि मुझे जो भी स्कोप है एंड डेवलपमेंट है, नया कोई बिजनेस स्टार्ट करना हो या किसी भी तरह का सेल्फ स्टार्ट करना हो तो वो कैसे करना चाहिए. मेरे साथ मेरे फादर इन लॉ भी आए हैं और उन्होंने भी इस चीज़ का पूरा फ़ायदा उठाया ताकि हम कुछ अच्छा कर पाए, मे बी शहर के लिए हो या फिर स्टेट के लिए हो, और कुछ अपने साइड से कंट्रीब्यूशन.
आणि उल्हास महाले सर यांनी तिथे सुद्धा त्यांचं ट्रेनिंग एक दिवसाचे ट्रेनिंग घेतलं होतं. तर त्याच्यामधून आम्हाला काही गोष्टी समजल्या की नवीन ॲग्री बिझनेस स्टार्ट करण्यासाठी काय काय संधी आहेत. तर त्या दरम्यान सरांनी सांगितलं होतं, म्हणून आम्ही इथे नगर येथे प्रशिक्षण घ्यायला आलो आणि याच्यात सुद्धा आम्हाला बऱ्याच काही गोष्टी समजल्या, जसं की तुम्हाला बिझनेस प्लॅन कसा करता येईल किंवा एखादा व्यवसाय कसा निवडता येईल किंवा ॲग्री बिझनेसमध्ये तर किती स्कोप आहे, त्यातल्या त्यात एखादी महिला उद्योजक जर नवीन उद्योग सुरू करू इच्छित असेल तर तिला काय संधी आहेत. आणि सरांच्या मदतीने सर म्हटले की म्हणजे पूर्णपणे तुम्हाला बिझनेस स्टार्ट होईपर्यंत आम्ही कशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला मदत करणार आहोत. ह्या.
एखादा उद्योग सुरू करत असताना तो उद्योग कसा सुरू केला पाहिजे, त्यासाठी गव्हर्नमेंट कोणत्या कोणत्या योजना राबवतो, कोणत्या कोणत्या स्कीम आहेत, सेंट्रलच्या कोणत्या, पुन्हा स्टेट गव्हर्नमेंटच्या कोणत्या कोणत्या, खादी ग्राम उद्योग, औद्योगिक उद्योगाच्या कोणत्या कोणत्या योजना आहेत. त्यानंतर बँकेमध्ये कर्ज घेत असताना ते कर्ज कशाप्रमाणे काढायचं, बिझनेस कसा स्टार्ट करायचा, त्याचा तो बिझनेस सुरू करत असताना त्याचे मार्केट कुठं असेल, ते मार्केटचं मार्केटिंग कशी करायची याविषयी सखोल असं मार्गदर्शन झालं.